सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा जुन्नर तालुका यांच्या वतीने नारायणगाव येथे मराठा आरक्षण मिळावे व मराठा नेते मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गेल्या 4 दिवसापासून नारायणगाव बसस्थानकावर साखळी उपोषण सुरू आहे. या निमित्ताने आज नारायणगाव शहरातून विद्यार्थ्यांनी रॅली काढून या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. हे आंदोलन अधिक तीव्र करू असा इशारा यावेळी विद्यार्थ्यांनी उपोषणस्थळी झालेल्या सभेमध्ये दिला. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
तर आपण कशात आलो? मराठा समाज हा कुणबीमध्ये आला म्हणून आपल्याला आरक्षण पाहिजे. ही प्रगतशील भाषा झाली. आपण शेती करतो, जसं आपण हॉटेलला आता रेस्टॉरंट म्हणतो, आधी म्हणायचो आपण हॉटेलला जेवायला गेलो, आता काय बोलतो? रेस्टॉरंटला जेवायला गेलो. त्याचप्रमाणे आपण कुणबी आहोत, आपल्याला ओबीसी मध्ये आरक्षण भेटलंच पाहिजे. म्हणून दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसले. आपण एक दिवस जेवलो नाही तर आपली काय अवस्था होते, आपल्याला चक्कर येते. पण ते फक्त कुणासाठी? आपल्या मराठा समाजासाठी बसले. आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे.
साठी आपण एकत्र येऊन हा लढा देतोय. खरं तर आज विद्यार्थ्यांनी रॅली काढलेली आहे. सगळ्यात मोठी आणि सगळ्यात जर आवश्यक गोष्ट असेल तर खरं म्हणजे या मुलांचा जो भेडसावणारा प्रश्न आहे तो ह्या मुलांचा आहे, ह्या युवा पिढीचा आहे. कारण आज त्यांची शैक्षणिक कॅपॅसिटी असून, त्यांच्यामध्ये तेवढी बौद्धिक क्षमता असून देखील फक्त या आरक्षणामुळे त्यांचं सगळ्यात मोठं नुकसान होतं. त्यांच्यापेक्षा कमी गुण असलेला विद्यार्थी आज वेगवेगळ्या पदांवर जाऊन बसतो आणि आपला मराठा समाज दिवसेंदिवस आर्थिक दरी जी निर्माण होते. आज आपण जर बघितलं तर दुःखित, शोषित, वंचित घटकामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाण जर कोणाचं असेल तर ते आपल्या मराठा समाजातील शेतकरी बांधवांचं आहे. आणि म्हणून मला वाटतं ह्या आरक्षणाला, या साखळी उपोषणाला आपल्यातील प्रत्येक बंधू भगिनींनी, आपल्यातील प्रत्येक युवा तरुण पिढीने या खरं तर आरक्षणाला पाठिंबा देणं ही काळाची गरज आहे. खरं आहे, मनोज दादा जरांगे पाटील आज अन्न पाण्याविना तिथे आपल्यासाठी लढतायत. काय अवस्था होत असेल त्यांच्या कुटुंबाची, ह्या खरं तर विचार करण्याजोगा प्रश्न आहे. आज आपण स्वतःशिवाय आपल्याला कोणी दिसत नाही, ही खरं तर शोकांतिका आहे. आणि असं असताना देखील आज मनोज दादा जरांगे पाटील फक्त आणि फक्त आपल्या मराठा समाजासाठी लढतायत. 100% हमी आरक्षणाची आम्हाला हवी आहे, तोपर्यंत हे उपोषण, हे साखळी उपोषण आणि इथून पुढे जरांगे पाटलांनी आपल्याला सांगितलंय की जर साखळी उपोषणाने यांचं पोट भरलं नाही तर वेळ प्रसंगी आम्ही आमरण उपोषणाला देखील आपण सगळेच बंधू भगिनी सामोरे जाणार आहोत. सरकारला आपल्याला जगवायचंय का मारायचंय हे सरकारने ठरवायचंय. त्या काळी देखील ब्रिटिश सरकारला लोकमान्य टिळकांनी प्रश्न विचारला होता, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे काय? आजही मला आपल्या सर्वांच्या बाबतीत हेच विचारायचंय, सर्वांच्या मदतीने आणि सर्वांच्या साक्षीने हे विचारायचंय, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? आणि जर नसेल तर ते कधी येणार?